LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त समाजभिमुख उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत बेघर निवारा केंद्र येथे जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच वेलणकर अनाथ मुलींच्या वसतिगृहात खाऊचे वितरण करून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी प्रदेश सचिव माननीय रहीम रहीमभाई हट्टीवाले, माननीय नंदकुमार कुंभार, माननीय नंदकुमार शेळके, तसेच माननीय प्रदेश उपाध्यक्ष माननीय सिकंदर जमादार, नगरसेवक माननीय राजेश नाईक, माननीय मयूर शेठ पाटील, तसेच माननीय तोफिक शिकलगार, माननीय शिवाजी मोहिते, माननीय विजय आवळे, तसेच माननीय प्रकाश जगता जगताप, माननीय अजित ढोले, माननीय मौला अली वटमुरे, तसेच माननीय पैगंबर शेख, माननीय सचिन चव्हाण, माननीय सदाशिव खाडे व माननीय याकूब मनेर, तसेच माननीय मुस्तफा मुजावर यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमामुळे वाढदिवसाचे औचित्य समाजसेवेच्या रूपाने साधले गेले असून उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.